सिंधुदुर्गातील ऐतिहासिक वारशाच्या संवर्धनाला गती- सांस्कृतिक कार्य मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार. सिंधुदुर्ग जिल्हा हा निसर्गरम्य आणि ऐतिहासिक वास्तूंनी नटलेला, धार्मिक अधिष्ठान असलेला जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यात पर्यटनाच्या दृष्टीने तसेच ऐतिहासिक वास्तूंच्या जतन आणि संवर्धनासाठी येथील नांदोस गडीचे शास्त्रीय उत्खनन, भगवंतगडची पुरातत्त्वीय पाहणी आणि रामगडला राज्य संरक्षित वास्तू घोषित करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली. मालवण तालुक्यातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासंदर्भात सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीस मत्स्यव्यवसाय, बंदरे मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, पुरातत्व विभागाचे संचालक डॉ. तेजस गर्गे, उपसचिव नंदा राऊत तसेच चिंदरचे उपसरपंच महेंद्र मांजरेकर, नांदोशी उपसरपंच विजय निकम, संतोष गावकर, हेमंत दळवी, भाजपा तालुका अध्यक्ष धोंडू चिंदरकर, शुभम मठकर, ग्रामसेवक सरिता धामापूरकर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामस्थ उपस्थित होते. मंत्री ॲडव्होकेट शेलार म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कोकणाच्या विकासासाठी ठोस कार्यक्रम सुरू आहे. कोकणाच्या या वारशात सिंधुदुर्गलाही आपला हक्काचा वाटा मिळावा हे आमचे ध्येय आहे. या बैठकीत घेतलेले तीन महत्त्वाचे निर्णय पुढीलप्रमाणे. नांदोस गडीचे उत्खनन. मालवण तालुक्यातील अठ्ठावीस गुंठे क्षेत्रफळ असलेल्या नांदोस गडीचे शास्त्रीय पद्धतीने उत्खनन करून त्यातील ऐतिहासिक वारसा जगासमोर आणण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उत्खननासाठी लागणारा निधी मंजूर करून कामाला तात्काळ सुरुवात होणार आहे. सिद्धेश्वर मंदिर परिसरासह सुमारे दोन पॉईंट पाच एकर क्षेत्रफळातील भगवंतगडवरील संवर्धन आणि जतनासाठी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून अहवाल तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मालवण तालुक्यातील पाच एकर क्षेत्रफळ असलेला रामगड किल्ला त्याच्या वास्तुशास्त्रीय, धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्वामुळे राज्य संरक्षित वास्तू घोषित करण्यात येणार आहे. त्यासाठीची प्रक्रिया तात्काळ सुरू होईल. या तिन्ही उपक्रमांसाठी स्थानिक ग्रामपंचायती, जिल्हा परिषद सदस्य आणि खाजगी जमिनींचे मालक यांच्या संमतीने काम राबवले जाणार असल्याचे मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी स्पष्ट केले. यावेळी मंत्री ॲडव्होकेट शेलार म्हणाले की, नांदोस गडी, भगवंतगड आणि रामगड हे इतिहासाचे सजीव प्रतीक आहेत.
या ठेव्याचे संवर्धन करणे हे आपले सामूहिक कर्तव्य असून शासन या दिशेने ठोस पावले उचलत आहे.
आज मंत्रालयातल्या आमच्या दालनामध्ये भारतीय जनता पक्षाचे मंडळ अध्यक्ष चिंदरकरजी आणि सरपंच नांदोस निकमजी, रामगडचे सरपंच हेमंत दळवी आणि सर्व आमचे सहकारी आणि सर्व अधिकाऱ्यांबरोबर एक अतिशय महत्त्वाच्या विषयाची बैठक झाली. आणि आपल्या सगळ्यांना याची कल्पनाच आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा निसर्गरम्य आणि ऐतिहासिक वास्तूंनी नटलेला, धार्मिक अधिष्ठान असलेला आपला हा जिल्हा महाराष्ट्रातील आहे. पर्यटनासाठी सुद्धा व्यापक कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये आपण सगळे मिळून करतो. सरकारची ती योजना आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सगळ्यांच्या कल्पनेतून कोकणाला आणि कोकणातील सिंधुदुर्गाला सुद्धा आपल्या हक्काचं मिळावं ही भूमिका घेऊन आम्ही सगळे काम करतो. आज तीन महत्त्वाच्या विषयावर चर्चा आणि निर्णय झालाय. तो म्हणजे आपला कोकण हा ऐतिहासिक वास्तूंनी नटलेला आहे आणि म्हणून नांदोस गडी, मालवण तालुक्यातील नांदोस गडी अठ्ठावीस गुंठ्यात असलेला जवळजवळ हा सगळा भाग, याला एक ऐतिहासिक मूल्य आहे, परंपरा आहे, इतिहास आहे आणि त्यामुळे तिथे आज असलेली दुरावस्था बघता आणि त्यात असलेला ऐतिहासिक मूल्य बघता आपण हा निर्णय घेतलाय की या नांदोस गडी या अठ्ठावीस गुंठ्याच्या भागाचं उत्खनन करायचं आहे आणि त्याची शास्त्रीय पद्धतीने उत्खनन करून त्यात निघणारा ऐतिहासिक मूल्य जगासमोर आणण्यासाठीचा महत्त्वाचा निर्णय, त्यासाठीचा लागणारा निधी सुद्धा त्याचं प्रावधान करून त्या कामाला या महिन्याभरात आपण सुरुवात करू आणि एक मोठा खजिना इतिहास संशोधक, नागरिक, पर्यटक यांच्यासाठी खुला करण्याचा निर्णय आपण केलेला आहे. दुसरा भगवंतगड, जवळजवळ अडीच एकरमध्ये असलेल्या हा आपला महत्त्वाचा ऐतिहासिक मूल्य असलेली वास्तू आहे. सिद्धेश्वराचं मंदिर सुद्धा इथे खूप प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे तिथे तातडीने पुरातत्व खात्याच्या आमच्या अधिकाऱ्यांनी भेट द्यावी आणि त्याचा एक प्रस्ताव बनवावा, ज्या आधारावर या पुढचं जतन, संवर्धन व अन्य काय करावं लागेल या संदर्भातला पाहणीचा निर्णय आपण आज त्या ठिकाणी घेतला. तिसरं, मालवण तालुक्यातील रामगड अतिशय देखणा सुंदर वास्तू असलेला हा आपला किल्ला आहे. पाच एकरमध्ये असलेल्या या सगळ्या वास्तूची स्थापत्यशास्त्राची मूल्यही खूप आहेत, ऐतिहासिक मूल्य आहेत, धार्मिक भावना सुद्धा आपल्या त्या ठिकाणी श्रद्धा आहेत आणि त्यामुळे या रामगडला राज्य संरक्षित वास्तू असं घोषित करण्याचा आपण निर्णय घेतला. त्याचे निकष पूर्ण करून आता प्रक्रिया सुरू होईल. या तिन्ही ठिकाणी खाजगी जागा असलं तरी खाजगी मालकाच्या संमतीनेच आणि सहकार्याने ग्रामपंचायत असेल, जिल्हा पातळीवरचे सगळे आपले अधिकारी असतील, यांच्या संमतीने आपण हे काम पुढे नेणार आहोत. सन्माननीय खासदार माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी यांनी या सगळ्याचा सुद्धा आढावा घेतला. स्वतः पालकमंत्री नितेश राणेजी या आजच्या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी सुद्धा या सगळ्यामध्ये मोलाची आणि महत्वाची भूमिका आता घेतली, या पुढे घेणार आहेत. विभागातील आमदार निलेश राणेजी यांचं सुद्धा या जतन संवर्धनाबद्दल सकारात्मकच भूमिका आणि आग्रह त्यांचा आहे. आणि म्हणून एक ऐतिहासिक मालवण तालुक्यातीलच नांदोसगडी, भगवंतगड आणि रामगड या संदर्भातला आपण निर्णय घेतला आहे आणि कार्यक्रम आणि गती पुढे आपण घेऊन जाऊ.
Number one Nirdhar news, Mumbai.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Prizzium Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.